सोलापूर रेल्वे विभागात विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ विभागीय इलेक्ट्रिक अभियंता अभिषेक चौधरी यांच्या देखरेखीखाली इलेक्ट्रिक विभागाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. ग्रीन ऊर्जा निर्मिती आणि झिरो कार्बनच्या उपक्रमात महत्त्वाचे योगदान सोलापूर विभाग देत आहे. सोलापूर विभागाने ऊर्जा बचतीसाठी केलेल्या महत्त्वाच्या उपक्रमांचा यथाक्रम याप्रमाणे. सोलापूर कोचिंग डेपोमध्ये नवीन अकरा के व्ही सातशे पन्नास व्ही उपकेंद्र सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे दहा हजार लिटर प्रति महिना एच एस डी तेलाची बचत होणार आहे. याआधी एल एच बी डब्यांची चाचणी अपारंपरिक इंधन वापरून पॉवर कारच्या डीजी सेटद्वारे केली गेली जात होती. भारतीय रेल्वेने बहुपयोगी दृष्टिकोन घेऊन कार्बन फुटप्रिंट कमी करण्याची योजना आखली आहे. अक्षय ऊर्जेचा वाटा वाढवण्यासाठी नेट झिरो कार्बन उत्सर्जन हे प्रमुख धोरण आखण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल महत्त्वाचे मानले जात आहे. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाने दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत एकशे वीस के डब्ल्यू पी रूफटॉप सौर क्षमतेचे योगदान दिले आहे. त्यामुळे नेट झिरो कार्बन उत्सर्जक होण्याचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एक पाऊल जोडले गेले. यासह एकूण एकशे पंच्याहत्तर के डब्ल्यू पी क्षमतेची सोलापूर विभागातील वीस रेल्वे स्थानकांवर सोलारपासून एक पूर्णांक शहाण्णव लाख वीज युनिट्सची निर्मिती करण्यात आली आहे. यातून वार्षिक सतरा पूर्णांक सदुसष्ट रुपयांची बचत झाली आहे. मराठवाडा रेल कोच फॅक्टरी येथे आठशे सतरा K W P rooftop solar plant कार्यान्वित करण्यात आला आहे, ज्याची अठ्ठ्याण्णव लाख ऊर्जा युनिट वीज निर्मितीची क्षमता असून त्यातून दहा कोटी रुपयांची ऊर्जा बिलामध्ये बचत होणार आहे. सोलापूर विभागातील कर्मचारी निवासस्थान, सेवा इमारती आणि स्थानकांमध्ये पारंपरिक छतावरील पंख्यांच्या जागी ऊर्जा कार्यक्षम पंखे बसवण्यात आले आहेत. त्यामुळे नऊ लाख वीज युनिट्सची बचत होते आणि अंदाजे अठ्ठ्याऐंशी लाख वार्षिक ऊर्जा शुल्क बचत होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.